हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, तुम्ही पाहत आहात आपण गावठी कोंबड्या बाहेरून विकत आणलेल्या आहेत. खास मुंबईच्या आपल्या एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी ऑर्डर दिली होती, तर त्यांना हे पक्षी आपण द्यायचे देणार आहोत मित्रांनो. आणि या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो, हे पक्षी आपण कुठून आलेत ते या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं. तर एका जनावरांच्या गोठ्यामध्ये एका आकड्यावरती या कोंबड्या सांभाळल्या जायच्या मित्रांनो, आणि तिथून या कोंबड्या आणलेल्या आहेत आणि खूप छान कोंबड्या आहेत, प्युअर गावठी कोंबड्या, त्याच्यावरती व्हाईट पॅच असणारे म्हणजे मल्टी कलरच्या पि कोंबड्या, यापासून मल्टी कलरची पिलं निघावीत या पर्पजनी त्यांना आपण या कोंबड्या देत आहोत मित्रांनो. आणि ही एक ब्लॅक अँड व्हाईटची पण एक कोंबडी आहे, तर ही पण कोंबडी मित्रांनो आपण त्यांना देणार आहोत. तर या कोंबड्या आपण खास आपल्या सबस्क्रायबरच्या विनंतीला मान देऊन त्यांनी अगोदर पे केलं होतं आपल्याला आणि त्यांना शोधून आपण या कोंबड्या पाठवत आहोत मित्रांनो. तर आता या मुंबईमध्ये, मुंबईच्या जवळ कुठेतरी खेडे खेडेगाव आहे, त्यांच्या तिकडे जाणार आहे मित्रांनो, म्हणजे मुंबईपासून थोडंसं लांब कुठेतरी, फिक्स माहीत नाही कुठं, पण तिकडे जाणार आहेत मित्रांनो. तर मस्तपैकी आता या कोंबड्या आणलेल्या आहेत आणि त्यांना या डब्यामध्ये टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराईड अँटीबायोटिक पावडर टाकलेलं आहे आणि ते औषध पाजवलेलं पण आहे मित्रांनो. आणि पाजवून या कोंबड्या ठेवलेल्या आहेत. म्हणजे काय, आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यांच्या पोटामध्ये पाणी पण सफिशियंट असलं पाहिजे. पावसाळ्या उन्हाळ्यामध्ये संध्याकाळीसुद्धा पा तहान लागेल या हिशोबाने मित्रांनो त्यांना दोन दोन सिरिंज सगळ्यांना पाजवलेली आहे आणि कोंबड्याला पण आपण एक सिरिंज पाजवलेली आहे अँटीबायोटिकची. खरं तर कोंबडा आपल्याकडे असल्यामुळे आपल्या घरचा कोंबडा आपण देतोय, मल्टी कलरचा मेन ब्रीडर आपला जो होता तो मल्टी कलरचा कोंबडा दिला आहे. आणि त्या तीन कोंबड्या मित्रांनो सातशे रुपयाला एक अशी तीन कोंबड्या वेगवेगळ्या दिलेल्या आहेत एकवीसशे रुपयाच्या, आणि हा कोंबडा दीड हजार रुपयाला दिलेला आहे, एक हजार पाचशे रुपयाला आपण हा कोंबडा दिलेला आहे. आणि आता त्यांना बॉक्समध्ये पॅक करून डिक्कीमध्ये ठेवलं आहे आणि इथे सरांच्या घरी हा कोंबडा इथे पोचलेला आहे मित्रांनो. सर अगोदर पण कुक्कुटपालन करायचे, पण काही कारणामुळे त्यांनी बंद केलं होतं आणि परत आता आणखीन त्यांनी छान असा सेटअप तयार केलेला आहे. आणि आपल्याच पक्षी दोन दोन कोंबड्या आणि एक कोंबडा असं घेऊन मित्रांनो त्यांनी परत हे सेटअप त्यांच्याकडे चालू केलेलं आहे आणि खूप सुंदर सेटअप बनवलेला आहे. खास कोंबड्यांसाठी खाली माती वगैरे टाकून सगळीकडून कंपाऊंड आणि जाळी वगैरे मारून खास यांच्यासाठी छान केलं. आता ते अर्धबंदिस्त पद्धतीने करत आहेत.
Gavthi Darbar YouTube चॅनलला आम्ही सबस्क्राईब केलं होतं आणि गणेश साहेबांकडून लातूरवरून आम्ही ह्याच कोंबड्या मागवल्या आणि त्या आमच्याकडे एकदम सुखरूप प्रॉपर पोहोचल्या आहेत आणि क्वालिटी पण चांगली आहे. त्यांनी सर्व्हिस पण आम्हाला खूप चांगल्या प्रकारे दिली आणि आम्ही त्यांचं चॅनल सबस्क्राईब केलं आहे, त्या त्याच्याने आम्ही मागवलं आहे.
तर मित्रांनो, पक्ष्यांचं अनबॉक्सिंग झालेलं आहे आणि त्यांच्या नवीन केजमध्ये नवीन घरामध्ये हे पक्षी गेलेले आहेत आणि मस्तपैकी मोठा असा त्यांचा जागा आहे. हे सध्या ते अर्धबंदिस्त पद्धतीने यांना सवय लागेपर्यंत ठेवतील आणि नंतर बाहेर सोडणार आहेत मित्रांनो. तर कोंबडा पण छान इकडे बाग देतोय, गेला गेला त्यांनी सांगितलं की सर इकडे बाग वगैरे देतोय तो. आणि त्यातली जे कोंबडी आता ट्रेमध्ये खात आहे ती तिचं तोंड लाल झालं होतं मित्रांनो, ते ती आवाज बंद करत होती अंडे देण्यासाठी. तर ब्रीडिंग पण यांची चांगली होईल आणि इकडे पिल्लं पण निघतील मित्रांनो, ते नंतर आपण पुढे कधीतरी दाखवेनच मी.
सध्या या पक्ष्यांना तांदूळ आणि औषध पण दिलेलं आहे, गुळ पाणी दिलेलं आहे, स्ट्रेस वगैरे कमी व्हावा यासाठी बॉक्स पण त्यांनी आपण पाठवलेला आहे, इथे ठेवून दिलेला आहे मित्रांनो. तर हे पक्षी तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. हे पक्षी जर तुम्हाला असेच पक्षी पाहिजे असतील तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा आणि थोड्या वेळानंतर, थोड्या कालावधीनंतर हे पक्षी तुमच्याकडे पण मिळतील. पुणे, मुंबई आणि नगर बायपासच्या इकडे मिळून जाईल मित्रांनो. बाकी दुसऱ्या शहरामध्ये थोडंसं गाडीचा प्रॉब्लेम असल्यामुळे पाठवणं शक्य नाही होत, त्यासाठी मित्रांनो. तर हे पक्षी आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.